मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेवराई पोलीस ठाण्याच्या वतीने इफ्तार पार्टी आयोजन करण्यात आले होते. गेवराई शेख जावेद पोलीस स्टेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीला मुस्लिम समाज तसेच इतर समाजच्या समाजसेवकांनी तसेच विविध पक्षाच्या पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली होती. इफ्तार पार्टीच्या अगोदर शांतता समितीची बैठक साडेपाच ते साडेसहा दरम्यान घेण्यात आली. बैठकीमध्ये सर्व उत्सव शांततेच्या मार्गाने पार पाडावेत व कोणीही डीजे, डॉल्बी मिरवणुकीमध्ये लावणार नाही, तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज प्रसारण करणार नाही, आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे या व इतर सूचना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू साहेब बैठक घेऊन आवाहन करण्यात आले होते. शांतता समितीची बैठक झाल्यानंतर मुस्लिम बांधवासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टी प्रमुख उपस्थिती गेवराई माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू, गेवराई पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सपोनी संतोष जंजाळ, सपोनी श्री दीपक लंके, सपोनी विजय कोटे, नगर परिषद कार्यालय येथील अधिकारी, तहसील कार्यालय येथील अधिकारी, एम एस I बीचे अधिकारी व इतर अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता समितीचे पदाधिकारी, जयंती मंडळाचे पदाधिकारी हजर होते. विशेषतः युवा नेते रणवीर अमरसिंह पंडित, माननीय उपनगराध्यक्ष शेख खाजा, रिपाईचे अध्यक्ष किशोर कांडेकर, पॅथरचे धमपाल कांडेकर, माननीय नगरसेवक जान मोहम्मद बागवान, शेख जमादार, विविध पेपरचे संपादक, पत्रकार, विविध चॅनलचे प्रतिनिधी हजर होते.